काही आपल्याला अशा सवयी असतात ज्याच्यामुळे आपल्या घरात दरीद्रता येत असते. काही नियम आपल्याला त्याच्यासाठी पाळावे लागतात. आपल्या घरात असणाऱ्या वडीलधाऱ्या व्यक्ती किंवा आपले वाडवडील, आजी आजोबा आपल्याला ह्या गोष्टींविषयी नेहमी सांगत असतात, पण लहान मुलं किंवा आत्ताची पिढी ते अजिबात ऐकत नाही. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत. की जे आपल्याला आपले वाडवडील किंवा आपले आजी आजोबा सांगत असतात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पहिली सवय म्हणजे बऱ्याच स्त्रियांना अशी सवय असते की ते रात्रीची भांडी किंवा दुपारच्या वेळीसुद्धा जेवणानंतर बऱ्याच वेळ ती भांडी तशीच आवरून ठेवतात, परंतु ते भांडी आवरून न ठेवता लगेच धुवून स्वच्छ करून ते जागच्या जागी ठेवायला हवेत. या सवयीमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नये. यामुळे राहू केतूचा विपरीत परिणाम तुमच्या घरावर पडू शकतो. जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नये. असे केल्याने तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतर भांडी लगेचच स्वयंपाकघरात ठेवायला हवे आणि नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात धुवा. भांड्यात हात धुतल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती कमजोर होऊ शकते. तसेच दुसरी सवय म्हणजे आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावरच बसून खात असतात, TV पाहता पाहता जेवण करत असतात, पण ही सवय खूप वाईट आहे. त्यामुळे घरात लक्ष्मी माता निवास करत नाही. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे अपशकुनी मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोषसुद्धा निर्माण होत असतो. यामुळे आपला पलंग अस्वच्छ होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. तसेच अनेकदा आपल्या आळसी स्वभावामुळे किंवा आपल्याला असणाऱ्या सवयींमुळे स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक करून ते तसेच अस्वच्छ ठेवले जाते. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरात पसरते आणि घरात कधीही धनसंपत्ती वाढत नाही. तिसरे म्हणजे शास्त्र आणि पुराणामध्ये झोपेची एक निश्चित वेळ आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे, पण काही लोक आळस असल्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपतच राहतात, जे खूप अपशकुनी मानले जाते. असेही म्हटले जाते की यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होत असते आणि ते घर सोडून निघून जाते. लक्ष्मी येण्याची वेळ ही पूजेसाठी म्हणजेच सायंकाळची वेळ ही पूजेसाठी अत्यंत उत्तम मानली गेली आहे. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले जाते. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम आपल्या नशिबावर होत असतो. सकाळी उठल्यावर पलंग स्वच्छ करणे आणि चादर व्यवस्थित लावणे.
खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नये. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे आपल्या घरात दरीद्रता येत असते. 4 नंबरची सवय म्हणजे दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ जमा होऊ देऊ नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास या नियमांना खूप महत्त्व दिले गेले आहे. पण जर तुम्ही पूजा उपवास करत नसाल तर त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होत असते, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात आणि तुम्हाला गरिबीला सामोरे जावे लागते. कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायण यांचा अपमान होतो असे मानले जाते. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावतात आणि हे त्यांच्या अपमानासारखेच असते. त्यामुळे तुम्हाला पैशाची अडचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लावू नये, हे शुभ मानले जात नाही. चंदन आधी एखाद्या पात्रात ठेवा आणि नंतर देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर कधीही रिकामे ठेवू नये. देवांच्या मूर्ती आणि फोटोवर एखादे कापड टाकावे किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावावा. यामुळे मूर्ती दोष होणार नाही. त्यानंतरची पाचवी सवय आहे, वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुण्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकतात. अनेक लोक रात्रीच्या वेळी घरात झाडू करत असतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळनंतर झाडू करणे हे एक अपशकुनी मानले जाते. म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या वेळी जर का झाडू केला तर लक्ष्मी आपल्या घरात येत नाही. शास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे जो कोणी रात्री किंवा सायंकाळी झाडू करतो माता लक्ष्मी त्यांच्यावर रुष्ट होत असते आणि वास्तुदेवतासुद्धा नाराज होत असते. अनेक लोक स्नान इत्यादी केल्यानंतर आपला बाथरूम तसेच अस्वच्छ ठेवून दुसऱ्या कामात गुंतून जातात. ही सवय त्यांच्या जीवनात अडचणी निर्माण करतात. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजेसुद्धा नेहमी बंद ठेवले पाहिजे. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा येत असते. सहावी सवय म्हणजे नखे चघळण्याची सवय. अनेक लोकांमध्ये आपल्याला असे दिसून येते की ते नखे चघळत असतात किंवा आपले नखं दाताने तोडत असतात, त्यामुळे सूर्य हा कमजोर होत असतो. अशा लोकांना डोळ्याच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरे जावे लागते.
तसेच काही लोकांची सवय असते की ते इथे तिथे चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मकता आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजावर ठेवू नये. यामुळे घरात माता लक्ष्मीचे आगमन थांबते. चप्पलांसाठी नेहमी एक रॅक बनवून त्या त्या ठेवाव्या. याशिवाय जुन्या डायऱ्या ज्या तुम्ही वापरत नाही त्या घरात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरीसुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होत असतो. तसेच घरात जुने वृत्तपत्रे साठवून ठेवू नयेत, ती सुद्धा घरात दरिद्रीचे कारण बनतात, ज्यामुळे कुटुंबात अशांतीचे वातावरण निर्माण होते. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात जुने पेपर खूप दिवसापासून साठवले आहेत तर ते लगेचच बाहेर काढा किंवा ते एखाद्या कबाडवाल्याला देऊन टाका. त्यानंतर सातवी सवय म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नये. असे केल्याने तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढू शकतो आणि दिलेले पैसे बुडण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूंचे दान करू नये. ह्या वस्तूंच्या दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते किंवा कोणाला ह्या वस्तू सायंकाळच्या वेळी उधारसुद्धा देऊ नये. ज्या लोकांच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. 8 नंबर म्हणजे घरात लावलेल्या घड्याळाचा वास्तूशी खूप मोठा संबंध आपल्याला दिसून येतो. जर का तुम्ही उशाखाली घड्याळ ठेवून झोपत असाल तर तुमच्या वाईट काळाची सुरुवात होत असते. घरातील भिंतीवर लटकवलेले घड्याळ नेहमी चालू असावे, ते बंद पडल्यास लगेचच दुरुस्त करून घ्यावे. घरात कोणतेही बंद किंवा खराब घड्याळ असेल तर ते काढून टाकावे किंवा दुरुस्त करून घ्यावे. एखाद्या भिंतीवर ते लावून द्यावे. याशिवाय विजेची खराब उपकरणे म्हणजेच खराब झालेल्या इलेक्ट्रिक वस्तूसुद्धा घरामध्ये ठेवणे अशुभ मानले जाते. खराब वस्तू दुरुस्त करून घ्या, नाहीतर घराबाहेर काढा. विजेची खराब उपकरणे अनावश्यक तणाव निर्माण करतात आणि याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होत असतो. घरात कधीही जुने, खराब किंवा गंजलेले कुलूप ठेवू नये. या खराब कुलपामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येत असतात. ही कुलूप लगेचच घरातून बाहेर काढावी. 9 नंबर म्हणजेच स्वयंपाकघरात गॅसवर कधीही रिकामे किंवा अस्वच्छ भांडे ठेवू नये. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवावे. यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी येते आणि समाजात आदर वाढतो.
पुराणामध्ये सांगितले आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दरिद्रतेचा वास होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराटी होत नाही. स्वयंपाकघर ही मंदिरानंतर सर्वात पवित्र जागा आहे. येथे देवी देवतांचे वास्तव्य असते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर का व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.